एखाद्याची स्मृती पक्की असली किंवा त्याच्या सगळं लक्षात राहत असलं की कित्येकांना त्याचा हेवा वाटतो. ते तसं स्वाभाविकही आहे, पण स्मृती पक्की असली की नको त्या गोष्टीही फार काळ लक्षात राहतात. मग काय होतं तेच सांगायचा कवितेतून प्रयत्न केलाय. कवितेचं नाव आहे भूतकाळ. भविष्यापेक्षा भूतकाळाचंच अधिक भय वाटतं. भविष्यापेक्षा भूतकाळाचंच अधिक भय वाटतं. अनुभवाच्या रुक्षपणाने आतलं पाणी आटतं. मन मन परीक्षेआधीच निकालाचं भय दाखवतं. दूध गरम लागलं म्हणून ताकही फुंकून चाखतं. राहून राहून वाटतं, राहून राहून वाटतं अज्ञानातच असतं खरं सुख. ज्ञान शिकवण देतं पण साथीला देतं रुखरुख. विस्मृती ही मजेशीर, विस्मृती ही मजेशीर ठरवून मुळीच होत नाही. सांगा आता तुम्हीच, यावर आहे का उपाय खास काही? नसेलच नसेलच तर तेही मी लक्षात ठेवेन अगदी पक्क. स्मृतींचं नि माझं नातं जुनंच आहे अगदी सख्ख. भविष्यात भविष्यात तुम्हीच जर विसरला तुमचे बोल, मीच सांगेन तुम्हाला तुमच्या विचारांचं मोल. सहज म्हणाल सहज म्हणाल तुम्ही, छे हे असं कुणाला वाटतं? म्हणूनच मला जास्त भय भूतकाळाचं वाटतं, घडलेल्याचं वाटतं. धन्यवाद.